मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेली पदयात्रा दुसऱ्या दिवशी रविवारी एकवीस जानेवारीला रात्री नगरजवळ बाराबाभळी येथे मुक्कामाला थांबली होती. त्यानंतर सोमवारी बावीस जानेवारीला दुपारी यात्रेचे नगरमध्ये आगमन झाले. यावेळी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले. दुपारी उशिरा केडगाव मार्गे सुप्याकडे ही पदयात्रा रवाना झाली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेली पदयात्रा रविवारी एकवीस जानेवारीला मध्यरात्री पाथर्डी रस्त्याने बाराबाभळी येथे आली. या पदयात्रेच्या रात्रीच्या मुक्कामाची व्यवस्था बाराबाभळी येथे मदरशाच्या जागेवर करण्यात आली होती. जागा उपलब्ध करून देण्यासोबतच मदरशातील साडेतीनशे विद्यार्थ्यांनी सेवाही दिली. याशिवाय परिसरात भगवे झेंडे लावण्यात आले होते. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील आणि त्यांना साथ देणाऱ्या सर्वांचे जामिया मुहम्मदिया मदरसा यांच्यावर स्वागत करणारा फलकही लावण्यात आला होता. मनोज जरांगे पाटील हे नगरमध्ये दाखल होताच आमदार संग्राम जगताप यांनी देखील त्यांचे स्वागत केले. मराठा मोर्चेकरांसाठी अल्पोपहार, फलाहार आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. स्टेट बँक चौक, चांदणी चौक, A D C C bank, Arunoday hospital, Rajyog hospital, आमदार जगताप यांचे कार्यालय आदी ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. याशिवाय अन्य समाज बांधवांनीही पदयात्रेतील सहभागी मराठा बांधवांसाठी ठिकठिकाणी अल्पोपहाराची आणि पाण्याची व्यवस्था केली होती. जुन्या बस स्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून जरांगे पाटील यांनी अभिवादन केले. दुपारी तीनच्या सुमारास सक्कर चौकातून केडगावच्या दिशेला ही पदयात्रा रवाना झाली. जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी नगरकरांसह गावागावातून समाज बांधव मोठ्या संख्येने नगरमध्ये आले होते. त्यामुळे संपूर्ण स्टेशन रस्ता गर्दीने फुलून गेला होता. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.